नंदिनी मथुरे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सरकार आणि जनतेतली दरी कमी करण्याचं काम नागरी सेवेतल्या अधिकाऱ्यांनी करावं, असं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. इस्रोच्या स्पेडेक्स या अंतराळ डॉकिंग अभियानाअंतर्गत आज उपग्रहांची दुसरी जोडणी यशस्वी. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हान्स यांचं चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर आगमन. महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून राहुल पांडे यांचा शपथविधी. आणि झारखंडमध्ये आज सकाळी सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत आठ नक्षली ठार. सरकार आणि जनतेतली दरी कमी करण्याचं काम नागरी सेवेतल्या अधिकाऱ्यांना करायचं आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सतराव्या नागरी सेवा दिनानिमित्त दिल्लीत विज्ञान भवन इथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. केवळ नशिबाच्या जोरावर कष्ट न करता यश मिळत नसतं. बदलत्या काळाचा वेग लक्षात घेऊन तंत्रज्ञानाच्या आधारे विकासाच्या संधी निर्माण केल्या पाहिजेत, असं ते म्हणाले. गेल्या दहा वर्षात देशानं विविध विकास कार्यक्रमांच्या माध्यमातून केलेल्या प्रगतीची उदाहरणं मोदी यांनी दिली.
दो हज़ार चौदह के बाद से देश में व्यवस्था परिवर्तन का एक बहुत बड़ा महायज्ञ शुरू हुआ है. हम इस तेज स्पीड के साथ खुद को तेजी से ढाल रहे हैं.
पीडित आणि वंचितांप्रती सहानुभूतीचा दृष्टिकोन ठेवून सर्वांना सामावून घेणारा विकास घडवावा, असा सल्ला त्यांनी नागरी सेवा अधिकाऱ्यांना दिला. प्रशासनातल्या उत्कृष्ट कामगिरीसाठीचे प्रधानमंत्री उत्कृष्ट प्रशासन पुरस्कार यावेळी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सोळा अधिकाऱ्यांना देण्यात आले. होलिस्टिक डेव्हलपमेंट ऑफ डिस्ट्रिक्ट, आकांक्षित खंड विकास कार्यक्रम आणि नवोन्मेष अशा तीन विभागांमध्ये मिळून एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी प्रवेशिकांमधून हे सोळा पुरस्कार देण्यात आले. स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि वीस लाख रुपयांचं रोख पारितोषिक असं पुरस्काराचं स्वरूप आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह, प्रधानमंत्र्यांचे प्रधान सचिव शक्तिकांत दास आणि प्रशासकीय सेवेतले वरिष्ठ अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. सतरावा नागरी सेवा दिन आज साजरा होत आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी आजच्याच दिवशी प्रशिक्षणार्थी प्रशासकीय अधिकाऱ्यांना उद्देशून भाषण केलं होतं. त्यानिमित्त हा दिवस नागरी सेवा दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी यानिमित्त नागरी सेवेतल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सार्वजनिक सेवा, धोरण निर्मिती आणि त्याच्या अंमलबजावणीमध्ये नागरी सेवकांची भूमिका नागरिकांच्या कल्याणात तसंच देशाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. राष्ट्राची महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट साध्य करण्यात आणि प्रभावी प्रशासनात नवीन मापदंड स्थापित करण्यात नागरी सेवक महत्त्वाची भूमिका बजावतात, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या स्पेडेक्स या अंतराळ डॉकिंग अभियानाअंतर्गत आज उपग्रहांची दुसरी जोडणी यशस्वीरित्या करण्यात आली. गेल्या तीस डिसेंबरला P S L V C sixty मोहिमेनंतर स्पेडेक्स अंतर्गत उपग्रहांची जोडणी सोळा जानेवारीला पहिल्यांदा करण्यात आली होती, तर तेरा मार्च रोजी ते यशस्वीपणे वेगळे करण्यात आले होते. यापुढचे प्रयोग येत्या दोन आठवड्यात केले जाणार असल्याची माहिती विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दिली. सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरण प्रक्रियेद्वारे लाभ देण्याच्या योजनेमुळे देशाचे आतापर्यंत तीन लाख अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये इतकी बचत झाली असल्याचं केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. या संदर्भात प्रसिद्ध केलेल्या धोरणात्मक अहवालाचा संदर्भ देत त्यांनी समाजमाध्यमावर संदेशाद्वारे ही माहिती दिली आहे. या डीबीटी अर्थात थेट हस्तांतरण प्रक्रियेद्वारे पैसे देण्याच्या योजनेमुळे प्रशासनात पारदर्शकता वाढली असून दोन हजार तेरा पूर्वीपेक्षा विविध योजनांचे लाभार्थी सोळा पटीनं वाढलं असल्याचंही वैष्णव यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवसांच्या सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर जाणार असून उद्या ते जेद्दा इथे पोचतील. गेल्या चाळीस वर्षांमध्ये जेद्दा या सौदी अरेबियातल्या आर्थिक महत्त्वाच्या शहराला भारताचे प्रधानमंत्री प्रथमच भेट देणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हान्स आजपासून चार दिवसांच्या भारत भेटीवर सहकुटुंब आले आहेत. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. व्हान्स आज संध्याकाळी नवी दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा करतील. यावेळी दोन्ही नेत्यांदरम्यान परस्पर संबंध आणखी दृढ करण्याच्या उपायांबाबत चर्चा होईल. तसंच जागतिक घडामोडींबाबतही दोन्ही नेते चर्चा करतील. गेल्या फेब्रुवारीमध्ये प्रधानमंत्री मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावर असताना उभय देशांच्या संयुक्त निवेदनात नमूद केलेल्या उपाययोजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्याची संधी व्हान्स यांच्या भेटीमुळे मिळेल. व्हान्स यांनी दिल्लीतल्या अक्षरधाम मंदिराला सहकुटुंब भेट दिली. या दौऱ्यात व्हान्स कुटुंब जयपूर आणि आग्र्यालाही भेट देणार आहे. रशिया आणि युक्रेनमध्ये या आठवड्यात युद्ध संपवण्यासाठी शांतता करार होईल अशी आशा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यक्त केली आहे. या दोन्ही देशांनी शांतता करार केल्यास अमेरिकेबरोबर व्यवसाय करून आर्थिक फायदा घेऊ करून घेऊ शकतील असं ट्रम्प आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हणाले आहेत.
MAHARASHTRA राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी राहुल पांडे यांची नियुक्ती झाली आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना पदाची शपथ दिली. त्यांच्यासोबत रवींद्र ठाकरे, प्रकाश इंदलकर, गजानन निमदेव यांना राज्य माहिती आयुक्तपदाची शपथ देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत MUMBAI त राजभवन इथे हा शपथविधी झाला. या सोहळ्याला मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव तथा माहिती आणि जनसंपर्क महासंचालक ब्रिजेश सिंह, विधान परिषद सदस्य परिणय फुके, पत्रकार तसंच विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. पोषण आहार पंधरवड्यानिमित्त यवतमाळ जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. प्रकल्प अधिकारी विशाल जाधव यांनी सांगितलं.
प्रत्येक अंगणवाडी केंद्रावर विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामध्ये गृहभेटी असतील किंवा लाभार्थी जसे आपले लहान बालके आहेत, स्तनदा माता, गरोदर माता यांच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत सुसंवाद साधला जात आहे आणि पोषण अभियानांतर्गत कुपोषण कशा पद्धतीने कमी करणे आणि बालके आणि मातांचं सुपोषण कसं करायचं आहे याबद्दल त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे.
झारखंडमध्ये आज सकाळी सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत आठ नक्षलवादी मारले गेले. बोकारो इथल्या लुगू टेकडी पायथा परिसरात ही चकमक झाली. यात एक कोटी रुपयांचं बक्षीस असलेल्या एका माओवाद्याचाही समावेश आहे. सुरक्षा दलांनी घटनास्थळावरून अनेक शस्त्रास्त्र देखील हस्तगत केली आहेत. आतापर्यंत नक्षलवाद्यांचे आठ मृतदेह सापडले असून चकमकीदरम्यान पळून गेलेल्या नक्षलवाद्यांना घेरण्यात आल्याची माहिती झारखंडचे पोलीस महासंचालक अनुराग गुप्ता यांनी दिली. परिसरात अद्याप शोधमोहीम सुरू आहे. I P L cricket स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध गुजरात टायटन्स हा सामना कोलकात्यात होणार आहे. काल एका सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू संघानं पंजाब किंग्स इलेव्हन संघाचा सात गडी आणि सात चेंडू राखून पराभव केला. पंजाब किंग्सचं एकशे सत्तावन्न धावांचं आव्हान बंगळुरू संघानं देवदत्त पड्डिकल आणि विराट कोहली यांच्या अर्धशतकाच्या जोरावर सहज पार केलं. MUMBAI च्या वानखेडे मैदानावर झालेल्या सामन्यात MUMBAI इंडियन्सनं चेन्नई सुपर किंग्स संघाचा नऊ गडी राखून पराभव केला. चेन्नईनं एकशे शहात्तर धावांचं लक्ष्य दिलं होतं. MUMBAI नं रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादव यांच्या नाबाद तडाखेबंद अर्धशतकांच्या जोरावर सव्वीस चेंडू राखून हे लक्ष्य पूर्ण केलं. I S F विश्वकरंडक स्पर्धेत दहा मीटर एअर रायफल प्रकारातल्या मिश्र दुहेरीत भारताच्या रुद्रांश पाटील आणि आर्या बोस यांना रौप्य पदक मिळालं. पेरूमधल्या लिमा इथं सुरू असलेल्या स्पर्धेतलं भारताचं हे तिसरं रौप्य पदक आहे. दोन सुवर्णपदकांसह भारत पदक तालिकेत तिसऱ्या स्थानावर आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. सरकार आणि जनतेतली दरी कमी करण्याचं काम नागरी सेवेतल्या अधिकाऱ्यांनी करावं, असं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. इस्रोच्या स्पेडेक्स या अंतराळ डॉकिंग अभियानाअंतर्गत आज उपग्रहांची दुसरी जोडणी यशस्वी. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हान्स यांचं चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर आगमन. महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून राहुल पांडे यांचा शपथविधी. आणि झारखंडमध्ये आज सकाळी सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत आठ नक्षली ठार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात.